Dabhol Dhopave marine services लॉन्चमधून पलीकडे जायचं.
पाण्यात जा, पाण्यात जा.
इथून लॉन्च लागणार इथं. आता लॉन्चमधून गाड्या टाकून आम्ही आता पलीकडे जाणार.
सांगित जा.
इकडून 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 सगळे कार्यकर्ते आहेत.
आलाय का?
इकडे गाड्या लागल्यात मागं. त्या गाड्या घेऊन आम्ही आता लॉन्चमधून इथं लॉन्च लागल, मग इकडून पलीकडे जाणार आम्ही.
सागराचा कुठे गेला फोटो?
हे बघा बोटी बघा, समुद्रात बोटी लागली ती.
कुठे काढूया की बीचवर?
आम्हाला घ्यायला आता फेरीबोट आलेले आहे. ही फेरीबोट तिकडून गाड्या घेऊन इकडं आता आलेले आहे आणि परत इकडच्या गाड्या घेऊन आता तिकडे घेऊन जाणार आहे. हे दाभोळ आणि धोपवे याच्यामधली फेरीबोट आहे. इथून रस्ता नाही, त्यामुळे फेरीबोटचा वापर करावा लागतो. एवढी गर्दी भरायला इथं फेरीबोटनं जाण्यासाठी. एवढी सगळी गर्दी तर जमा झालेली आहे. गाड्या पण इकडं आहेत. ही सर्व फेरीबोटनं जाण्यासाठी इथं जमलेले आहेत. आणि ही बघा फेरीबोट आलेली आहे आता. मोठ्यानं मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला. दाभोळ आणि धोपवे ही फेरीबोट आहे. हे बघा आली फेरीबोट.
फेरीबोट आलेली आहे, आमच्या गाडी आहेत. एक दोनच मिनिटात फेरीबोट मध्ये आम्ही गाडी टाकणार आहे.
लागलेले आहे, धक्क्याला लागलेले, बघू शकता. आता इथून आम्ही पलीकडे जाणार आहे यामधून.
आविकडे तिकडे, आविकडे तिकडे, आपल्या आवीकडे.
गाडीचा प्रकार बघा. गाडीचा टायर पंक्चर आहे वाटतं.
चला बोटवर चला.
थांबा जरा, एक साईडने जा ना, तिकडून तरी जा, नाही तर थांबा जरा.
नाही, एक साईडनंच चाललोय आम्ही, एक साईडनंच चाललोय. बापूलाल, बापूलाल भाई इकडे इकडे हे बापूलाल भाई चला वरती जाणार आहे बसायला. हे बघा, हे रवीनाना बसले ती फेरीबोट मध्ये चालवायला. रवीनाना ड्रायव्हर, फेरीबोटचे ड्रायव्हर इकडे आहेत बघा. हे जगुतात्या बसले तिकडं. आणि ही फेरीबोट आता बोट रिकामी झाल्या, आता पलीकडच्या गाड्या बोटमध्ये यायला सुरुवात होईल. चला आम्ही या मार्गे आता जातो वरती बोटमध्ये. हे कार्यकर्ते बोटमध्ये चाललेत बसायला. बघा बोटमध्ये वाहनं यायला सुरुवात झाल्या. सगळ्यात पहिली आमची बस, ही आमची बस आहे. या बसमधून आम्ही पंचवीस लोक आलोय. ह्या पाण्यात आहे. हे बघा कार्यकर्ते त्या पलीकडं बोट आहे. ही ड्रायव्हरची केबिन बोटच्या. हे बघा, बघू शकता ड्रायव्हर, बघू शकता केबिन आहे ड्रायव्हरची. हे हे बघा, हे हे बघा, हे हे रवीनाना हे आता बसले चालवायला नाही का, बोट चालवते ते आता.
जा जा जाऊ जा जा.
ना इकडून इकडून हा बोट चालवा की बोट.
माझ्या फोटो हा हा एक केलाय का नाही इकडं, त्याच्यावर तो त्या गॉगल नुसता जो हा फोटो आहे का नाही, तुला आता दोन फोटो पाडतो मी, ते फक्त हा.
आम्ही आता इकडून धोपेवरनं दाभोळला चाललोय.
चला तर आम्ही चाललेलो आहोत दाभोळला.
जगदीश माने तात्या यांच्यासोबत या ट्रिपला आलेलो आहे आम्ही. आणि आता धोपवे पासून आम्ही दाभोळला चाललेलो आहे फेरीबोटमधून.
सत्तर टन या बोटीचं जर वजन बघाल तुम्ही तर अगदी सेवन्टी टन म्हणजे सत्तर टन या बोटचं वजन आहे. आणि या बोटमध्ये अगदी ट्रॅव्हल, रिक्षा, बस, टू व्हीलर आणि सर्व पॅसेंजर ते वजन वेगळं. आणि या बोटचं वेट आहे सेवन्टी सत्तर टन. बघू शकता तुम्ही, ही बोट आहे आणि ही आमची ट्रॅव्हल्स आहे सव्वीस सीटरची. इकडे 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 इकडे. आणि तुम्ही बघू शकता आमचे साहेब रवींद्र माने अगदी हे बोट असे चालणार आहे. तुम्ही आता थोड्याच वेळात बघा. जे तुम्ही आम्हाला पण वाटलं नव्हतं, पण आज आम्ही बघितलं, ते स्वतः ड्राईव्ह करणार आहेत.
हे बघा, हाय करा
Hi public, public hi.
अजून पुढे येणार आता प्रॉब्लेम म्हणून वन
मनोज माने. बोट आता आमची धक्क्यावरनं निघालेली आहे. आता पॅक झाल्यामुळं आता धक्क्यावरनं निघालेली आहे. आणि बोटीचे ड्रायव्हर बोट ड्रायव्हरांनी बोट काढलेली आहे आता धक्क्यावरनं. हे बघा, ड्रायव्हरांनी बोट काढलेली आहे. हे ड्रायव्हर बघू शकता तुम्ही. केदारनाथ बघा, इकडून आता बोट वळवायची चालल्या. बोट वळवून आता समुद्रातनं त्या पलीकडच्या टोकाला जायचं आहे. आता दहा मिनिटाचा रस्ता आहे. इकडून रस्ता नसल्यामुळं फेरीबोटचा वापर करावा लागतो. फेरीबोटमधून पलीकडच्या दिशेला आम्ही आता जात आहे. बघा, दुसरीकडून आता जी लॉन्च आता तिथं पोहोचणार आहे आणि तिकडून जी निघालेली लॉन्च आहे ती आता लॉन्च एका बाजूना आम्ही ज्या दिशेनं आलो त्या दिशेला चाललेली आहे पलीकडच्या गाड्या घेऊन. आमची लॉन्च आता तिथं पोहोचणारच आहे.
बघ, ती बघ किती फास्ट चालली, बघितली का?
पाचच मिनिटात आम्ही आता पोचतोय.
बघा आमची बोट आता पोचली, या दिशेला पोचली आता लॉन्च आमची. आता पहिल्यांदा सर्व गाड्या बाहेर जातील, त्यानंतर आम्ही लोक बाहेर जाईल. बघू शकता आम्ही लोक आता सगळे यामधून आता खाली उतरणार एवढे जण लोक आहेत. आम्ही आलो होतो फिरायला आलोय. आता हे दाभोळमध्ये आम्ही पोहोचलो. आता डोंबिवलीवरून आलो, दाभोळमध्ये आम्ही पोहोचलोय आता. आता इथून पुढं परत आमची गाडी बाहेर निघाल्यानंतर आम्ही गाडीवरून प्रवास करणार आहे पुढचा. हे बघा, हे हॉटेल कसं बनवलंय, हॉटेल बघा बनवलंय, बोटचं हॉटेल बनवलंय. हे बघा हॉटेल बनवलेलं आहे, बोटचं हॉटेल आहे, फिरतं हॉटेल समुद्रात. बोट आता लागलेलं आहे आमची. बोट म्हणजे लॉन्च, ह्याला लॉन्च म्हणतात. तर ही लॉन्च आता लागलेली आहे धक्क्यावर आणि आता गाड्या काढायचं चालू आहेत. पब्लिक पण सगळं आता हळूहळू कमी झालं, खाली उतरून जायला लागले पब्लिक. बाजू बघा, आम्ही इकडून आलो, पलीकडनं पलीकडून अलीकडं आलेलो आहे, तिकडून आलो तिकडून त्या दिशेनं. आता इथं सर्व आमचंच पब्लिक, सगळे पोरं बिरं आहेत. हे माऊली, ज्ञानेश्वर माऊली, कसं वाटतंय बोटमध्ये बसायला?
एक नंबर लॉन्चमध्ये बसलेले कार्यकर्ते सर्वांना ठीक वाटलेलं आहे आणि अशा प्रकारे आमची ही एक सहल अशा प्रकारे उत्कृष्टरित्या पार पडत आहे.
लॉन्चमध्ये लॉन्च कसं वाटतंय?
आगे बी आम्हा पुढे आम्हाला प्रवास करायचा आहे मोठा, त्यामुळे आता थोडा आम्ही ब्रेक घेत आहे.
सागर भाई, सागर भाईची तब्येत जरा डाऊन झालेली आहे, त्यामुळे सागर भाई जरा शांत आहे आता. हे आमचे सर्वे सर्व जगदीश माने तात्या.
मी जस्ट क्लिक आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत दापोलीला.
हा, हे उठसोट हिंडायचं बघा, उठसोट हिंडणारे
आणि आमचे हे बंधू बोंबला हिंडायचं, उठसूट बोंबला हिंडायचं.
फौजी ट्रिपला आलेले आहेत सुट्टीवर असल्यामुळं.